नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवासमोर पाण्याने भरलेला तांब्या किंवा गडू जर आपण ठेवत असाल तर या चुका करू नका. त्याचबरोबर देवासमोर ठेवलेल्या पाण्याचं नंतर काय करावं याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, देवाऱ्यात जल ठेवणे अत्यंत शुभ मानले जाते, कारण जल हे समृद्धीचे प्रतीक आहे. देवाऱ्यात जल ठेवणे आवश्यक आहे, कारण जल हे असे आहे जिच्यामध्ये सर्व प्रकारची ऊर्जा शोषून घेण्याची शक्ती असते. आपण देवाऱ्यामध्ये पूजा करतो, मंत्रजाप करतो, पारायण करतो, ध्यान करतो, देवांची आराधना करतो आणि आपल्या सर्व इच्छा देवासमोर मांडत असतो. या सर्व गोष्टीची सकारात्मक ऊर्जा हे जल शोषून घेतं आणि हे जल देवाच्या सानिध्यात असल्यामुळे देवांची ऊर्जा सुद्धा सामावून घेतं आणि हे जल अभिमंत्रित होऊन ते अमृतासमान होतं. तर अशा जलाबद्दल आपण काही चुका करत आहात का याविषयीची माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. आपण देवाऱ्यात दिवा लावतो आणि जल पण ठेवत असतो. एक प्रकारे अग्नी आणि पाणी याचा समतोल राखला जातो. म्हणूनच घराच्या मंदिरात एक तांब्या पाणी अवश्य ठेवलंच पाहिजे आणि दीपसुद्धा प्रज्वलित केलं पाहिजे. तर मंडळी, आपण देवपूजा करताना एक तांब्याचा गडू किंवा छोटासा ग्लास देवाऱ्यामध्ये ठेवत असतो आणि दुसऱ्या दिवशी ते जल आपण सांडून देतो आणि दुसरे पाणी त्यामध्ये भरून ठेवतो. ही चूक आपल्यावर खूपच भारी पडू शकते. आपल्या घरातील अडचणीचं हे कारण बनू शकतं आणि घरात सुख समृद्धीची कमतरता भासते. तर मंडळी, आपण देवासमोर जो तांब्या भरून पाणी ठेवतो ते पाणी देवाच्या सानिध्यात राहिल्यामुळे पवित्र होतं आणि ते अमृतासमान बनतं. हे पाणी जर आपण दुसऱ्या दिवशी देवपूजा करताना तसेच सांडून देत असाल तर देवपूजा केल्याचा कुठलाही लाभ आपणास मिळत नाही, कारण हे अमृतासमान पाणी आपण सांडून देत आहात. तर या पाण्याचा उपयोग करून आपण घरामध्ये सुख समृद्धी आणू शकता, घरात लक्ष्मीला आकर्षित करू शकता. तर मंडळी, हे जल अभिमंत्रित झाल्यामुळे आपल्या घरावर येणाऱ्या सर्व संकटाचा, रोगाचा हे जल नायनाट करण्यासाठी समर्थ असतं. अजून एक गोष्ट म्हणजे देवाऱ्यात आपण जो पाण्याचा तांब्या ठेवतो त्यावर झाकण अवश्य ठेवलंच पाहिजे, कारण हे पाणी चुकूनही उघडे ठेवू नका, कारण उघडे ठेवल्यामुळे त्यामध्ये केर कचरा जाऊ शकतो आणि पाण्यावर किडे मुंग्या बसू शकतात आणि ते पाणी अपवित्र होऊन जातं. तर मंडळी, हे पाणी असेच टाकून देऊ नका, तर त्या पाण्याचा उपयोग करून आपण घरामध्ये सुख समृद्धी आणि धनाला आकर्षित करू शकतो, रोगराई कायमची मिटवू शकतो, घरामधील लोकांना निरोगी आयुष्य लाभू शकतं.
तर तो कोणता उपाय आहे हे आपण जाणून घेऊया. तर मंडळी, हे पाणी सर्वप्रथम आपण थोडंसं ग्रहण केलं पाहिजे. थोडंसं पाणी आपल्या स्वयंपाकामध्ये वापरलं पाहिजे आणि थोडंसं पाणी घरात शिंपडलं पाहिजे. घर, मन आणि आत्मा पवित्र होतो, सकारात्मक बनतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा वाढू लागते. हे जल पिल्यामुळे घरातील लोकांना निरोगी आयुष्य मिळते आणि हे जल स्वयंपाकात वापरल्यामुळे संपूर्ण घरातील लोकांना चांगली ऊर्जा प्राप्त होते. लोकां घरातील लोकांचे आचार विचार शुद्ध होतात, त्यांच्या मनात नकारात्मक विचार येत नाहीत आणि ते वाईट मार्गाला सुद्धा लागत नाहीत. तर मंडळी, हे पाणी घरात शिंपडल्यामुळे घरातील वातावरण सकारात्मक राहतं, घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही, कारण हे पाणी आपल्यासाठी अमृतासमान साबित होऊ शकतं. यामुळे घरातील लोकांची प्रगती होते, घरातील लोकांचे आचार विचार शुद्ध होतात आणि घरातील लोकांचे आरोग्य सुद्धा उत्तम राहते. त्याचबरोबर घरातील लोकांची प्रगती होते. देवासमोर ठेवलेलं पाणी डोळ्याला लावल्यामुळे आपले डोळे सुद्धा निरोगी राहतात आणि डोळ्याचे कोणतेही आजार आपणास होत नाहीत. तर मंडळी, घरात कोणी बिमार असेल तर त्यांना हे जल आवर्जून पाजलं पाहिजे, कारण हे जल खूप शक्तिशाली असतं, त्यामुळे रोगापासून मुक्ती मिळते. तर मंडळी, घरात सतत वादविवाद होत आहेत, घरामध्ये मतभेद होत आहेत, घरामध्ये एकमेकांचं जमत नाही, घरात क्लेश वाढत आहेत, तर स्वयंपाकामध्ये या पाण्याचा उपयोग केल्यामुळे घरात कधीही भांडण होणार नाहीत, घरातील लोकांचे विचार शुद्ध व पवित्र होते. तर मंडळी, या पाण्याचा अजून एक आपण उपाय करू शकतो. जर तुम्ही व्यापार करत असाल, बिझनेस करत असाल तर त्या ठिकाणी हे जल शिंपडल्यामुळे आपला व्यवसाय उत्तम प्रकारे चालू लागतो, व्यापारामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतात. हा उपाय नक्की करून बघा. तर मंडळी, आपण देवासाठी जे पाणी ठेवतो ते तांब्या पितळेचा, चांदीचा किंवा तांब्याचा असावा. तर मंडळी, जल हे सागररूपी आहे आणि हेच सागर आपली नैया पार करू शकतो. तर मंडळी, आपण सकाळ, दुपार आणि संध्याकाळ जसं भोजन करतो तेवढेच महत्त्वाचे देवासमोर पाणी ठेवणे आहे. देवाला आपण नैवेद्य दाखवतो, देवासमोर पाणी सुद्धा ठेवलं पाहिजे. देवांना सुद्धा तहान लागते असे शास्त्रात स्पष्ट सांगितलेले आहे. म्हणून देवासाठी पाणी भरून देवाऱ्यात अवश्य ठेवलं पाहिजे. तर मंडळी, हे पाणी तुम्ही चुकूनही तुळशीमध्ये किंवा किंवा पूजा झाल्यानंतर देवांना आंघोळ घातलेल्या पाण्यामध्ये चुकूनही टाकू नका, त्यामुळे तुमच्या घराला दोष लागू शकतो. कारण हे जल सर्व देवी देवतांनी ग्रहण केलेलं असतं. असं पवित्र जल जर आपण फेकून देत असाल तर आपल्यावर नकारात्मक गोष्टीचा प्रभाव होऊ शकतो. तर ही खूप मोठी चूक आहे. अशी चूक कृपया तुम्ही सुद्धा करू नका. असे अमृतरूपी जल आपण आपल्या स्वयंपाकात वापरलं पाहिजे. यामुळे घरातील यामुळे घराची तर प्र यामुळे घर तर निरोगी राहतच, पण घरातील लोकसुद्धा निरोगी राहतात.
जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.